नमस्कार, मी Ratnamala Suryavanshi, radio Mpsc Guru spreading the knowledge powered by Spectrum अकॅडमीमध्ये आपले सर्वांचे स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण व्यक्तिविशेष या सत्रांतर्गत जाणून घेणार आहोत गॅलिलिओ यांच्या जीवनकार्याविषयी. गॅलिलिओ हे इटलीचे भौतिकशास्त्रज्ञ, गणितज्ञ व तत्वज्ञ होते. विद्यार्थी मित्रांनो, गॅलिलिओचा जन्म 15 फेब्रुवारी 1564 रोजी झाला. गॅलिलिओ आधुनिक ज्योतिषशास्त्राचे एक संस्थापक होत. शास्त्रीय अध्ययनाची निरीक्षण, प्रयोग, गणित व सिद्धांत अशी तर्कशुद्ध पद्धती त्यांनी रूढ केल्याने त्यांना आधुनिक प्रायोगिक विज्ञानाचेही जनक मानले जाते. त्यांचा जन्म इटलीतील पिसा गावी झाला. त्यांचे सुरुवातीचे शिक्षण फ्लॉरेन्सजवळच्या फॉल्लाब्राझा येथे झाले. तेथे त्यांनी ग्रीक, लॅटिन, तर्कशास्त्र, तत्त्वज्ञान, प्राचीन वाङ्मय, धर्मशास्त्र इत्यादी विषयांचा अभ्यास केला. त्यांना चित्रकला, संगीत आणि काव्य यांचीही आवड होती. वैद्यकाच्या अध्ययनासाठी 1581 साली ते पिसा विद्यापीठात दाखल झाले. तेथे त्यांनी अरिस्टॉटल यांच्या तत्त्वज्ञानाचा अभ्यास केला. मात्र त्यांचा कल गणिताकडेच होता. 1581 सालीच त्यांनी एकदा चर्चमध्ये टांगलेला दिवा हलत असताना त्याच्या आंदोलनाचे निरीक्षण केले व एका आंदोलनाला किती काळ लागतो हे नाडीचे ठोके मोजून पाहिले. त्यांना असे आढळून आले की दिव्याचा झोका लहान असो वा मोठा, त्याच्या एका आंदोलनास लागणारा वेळ सारखाच असतो. अशा तऱ्हेने त्यांनी लंबकाची समकौलकता म्हणजेच प्रत्येक आंदोलनास समान काळ लागण्याचा गुणधर्म शोधून काढून संबंधित नियमही तयार केले. शिवाय कालमापनासाठी लंबक वापरता येईल असेही त्यांनी सुचवले. मात्र 1639 साली त्यांनी गतीसंबंधी एक महत्त्वाचा शोध लावल्यावरच लंबकाचा घड्याळात उपयोग होऊ लागला. 1585 साली पैशाअभावी त्यांना शिक्षण सोडावे लागले. विद्यार्थी मित्रांनो, 1586 साली द्रवस्थैतिक म्हणजे वस्तूचे द्रवातील वजन करण्याचा तराजू शोधून काढला व त्यावर एक लेख लिहिला. तसेच त्या तराजूने घन पदार्थाचे विशिष्ट गुरुत्व काढण्यास कसा उपयोग होतो हेही त्यांनी दाखविले. त्यामुळे त्यांना इटलीभर प्रसिद्धी मिळाली. घन पदार्थाला गुरुत्व मध्य असतो हे सिद्ध करून त्यासंबंधीचा लेख त्यांनी 1588 मध्ये लिहिला. मात्र तो 1638 मध्ये प्रसिद्ध झाला. गणितातील त्यांची गती पाहून 1589 साली त्यांची पिसा विद्यापीठात गणिताचे प्राध्यापक म्हणून नेमणूक झाली. पुढील 2-3 वर्षांमध्ये नवनवीन प्रयोग करून त्यांनी पदार्थाच्या गतीसंबंधीचे नियम प्रस्थापित केले. फेकलेल्या वस्तूच्या प्रक्षेपणाचा मार्ग अरिस्टॉटल यांच्या मताप्रमाणे भूपृष्ठाला समांतर नसून तो अन्वस्ताकर म्हणजेच पॅराबोलिक अन्वस्थ असतो असे त्यांनी सांगितले व प्रक्षेपण गतीचे गणिताने स्पष्टीकरण देऊन खात्रीही करून दिली. जड वस्तू हलक्या वस्तूच्या मानाने अधिक लवकर खाली पडेल असे अरिस्टॉटलचे मत होते. परंतु गॅलिलिओ यांनी असे प्रतिपादन केले की भिन्न वजनाच्या वस्तूंचा पडण्याचा वेग सारखाच असतो. आपल्या मताच्या पुष्ट्यर्थ त्यांनी दोन भिन्न भिन्न वजनाच्या वस्तू पिसाच्या झुकत्या मनोऱ्यावरून एकाच वेळी टाकल्या असता त्या जमिनीवर बरोबरच पोहोचल्याचे प्रयोग दाखवून दिले असे मानले जाते. पुढे पॅड्युआ येथे असताना त्यांनी वेगवेगळ्या वजनाचे गोळे उतरणीवरून घरंगळत जाऊ दिल्यास त्यांचा वेग सारखाच असतो असेही दाखविले. अशा प्रकारे प्रस्थापित मतांना विरोध केल्यामुळे त्यांना 1591 साली पिसा विद्यापीठ सोडावे लागले. मात्र त्यांचे कार्य पाहून 1592 साली त्यांच्या पॅड्युआ येथे गणिताचे प्राध्यापक म्हणून नियुक्ती करण्यात आली. तेथे त्यांना ॲरिस्टॉटल व टॉलेमी यांची भूकेंद्रिकीय विश्वाची विश्वाच्या मध्याशी असलेल्या गृहीत धरणाची कल्पना शिकावी लागली. मात्र आपल्या कल्पना ते भाषणाद्वारे समजावून सांगत असत. विद्यार्थी मित्रांनो, गॅलिलिओने 1593 साली साधा हवेचा तापमापक तयार केला. त्यात सुधारणा करीत जाऊन त्यांनी 1607 साली प्राथमिक स्वरूपाचा व 1612 साली अल्कोहोलचा तापमापक बनवला. 1597 साली त्यांनी सेक्टर म्हणजेच एक प्रकारचा कंपास नावाचे उपकरण तयार केले. अशा प्रकारचे उपकरण अजूनही आरेखन वापरतात. त्यांची चुंबकावर प्रयोग करून चुंबकासंबंधी काही शोधही लावले. त्यांनी पदार्थाच्या बलासंबंधीचे प्रयोग केले होते. काही प्रमाणात त्यांनी निरूढीचे म्हणजेच पदार्थाची मूळची स्थिर किंवा गतिमान अवस्था न बदलण्याच्या प्रवृत्तीचे नियम शोधून काढले होते. तर समतोलाचे नियम त्याच्या संशोधनावर आधारलेले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, 1604 साली ज्योतिषशास्त्राचे खरे अध्ययन सुरू केले. त्यांनी 1609 साली दूरदर्शक म्हणजेच दुर्बीण बनविण्यास सुरुवात करून पुष्कळ दूरदर्शक बनविले व काही विकलेही. त्याच्या प्रथम दूरदर्शकांची वर्धन क्षमता, वस्तूची प्रतिमा मोठी करण्याची क्षमता 3 होती. ती 32पर्यंत वाढविण्यात ते यशस्वी झाले. अंतर्गोल नेत्रिकेच्या म्हणजेच डोळ्याजवळील भिंगाच्या प्रणमन प्रकारच्या म्हणजेच प्रकाशाच्या वक्रीभवनाच्या तत्वावर आधारलेल्या दूरदर्शकाला गॅलिलियन दूरदर्शक म्हणतात. ज्योतिषशास्त्रीय वेधांसाठी त्यांनी दूरदर्शकाचा प्रथम उपयोग केला. त्यांनी अनेक नवीन आश्चर्यकारक ज्योतिषशास्त्रीय गोष्टी शोधून काढल्या. 1610 साली ते पिसाला गणिताचे प्राध्यापक म्हणून परतले. शिवाय ते टस्कनीचे ग्रँड ड्यूक काझमो डेड मेडिओ यांचे गणिती व तत्वज्ञ होते. त्याच वर्षी ते फ्लॉरेन्स विद्यापीठाचे आजीव प्राध्यापक झाले. त्यांनी गुरुचे 4 मोठे व तेजस्वी उपग्रह शोधून काढले. 2 वर्ष वेध घेऊन या उपग्रहाचे आवर्तकालही म्हणजेच एका प्रदक्षिणेस लागणारा काळही त्यांनी निश्चित केले. टस्कनीचे ड्यूक यांच्या कुटुंब नामावरून या उपग्रहांना त्यांनी डिसियन तारका हे नाव दिले. परंतु गॅलिलिओ यांनी त्याचे प्रथम निरीक्षण केल्यामुळे त्यांना गॅलिलियन ज्योती किंवा उपग्रह असेही म्हणतात. दूरदर्शकातून त्यांना कृत्तिका व पुष्प तारका समूहात डोळ्यांनी दिसतात त्यापेक्षा जास्त तारे असल्याचे आढळले व आकाशगंगेत तर असंख्य तारे दिसले. चंद्र गुळगुळीत व स्वयंप्रकाशी असल्याचे अरिस्टॉटल यांचे मत होते. परंतु गॅलिलिओ यांनी चंद्रावर डोंगर व दऱ्या असून तो सूर्यप्रकाशाच्या परावर्तनाने प्रकाशतो असे दाखवून दिले. दूरदर्शकातून त्यांनी शुक्र, बुध व मंगळ यांच्या कला पाहिल्या व शनी लंबगोल दिसल्याचे सांगितले. मात्र त्यांना शनीची कडी त्यांच्या बिंबापासून वेगळी कशी ओळखता आली नाहीत, त्याच्या प्रारंभीच्या वेधाची माहिती असलेले सिडेरियस न्यून्सियस हे पुस्तक 1610 साली व्हेनिस येथे प्रसिद्ध झाले. विद्यार्थी मित्रांनो, सूर्यावरील डागाचे निरीक्षण करणारे तेच पहिले शास्त्रज्ञ होते. मात्र वराहमिहिर यांनी त्यांच्या हजारो वर्ष आधी सूर्यावरील डाग पाहिल्याचा त्यांच्या बृहत्स्थितिकेत उल्लेख केला होता. गॅलिलिओ यांनी या डागाचे निरीक्षण करून सूर्याला स्वतःभोवती एक फेरी मारण्यास सुमारे 27 दिवस लागतात असेही सांगितले. सूर्यडागासंबंधीचे पुस्तक त्यांनी 1613 साली प्रसिद्ध केले. या पुस्तकात त्यांनी उघड उघड कोपर्निकस यांच्या मताला दुजोरा दिला असून त्याकरिता बायबलचाही हवाला देण्याचा प्रयत्न केला आहे. परंतु या पाखंडी मताबद्दल त्यांच्यावर टीका होऊन त्यांचे समर्थन करू नये अशी ताकीदही त्यांना देण्यात आली 1616 मध्ये. विद्यार्थी मित्रांनो, 1611 साली ते रोमला गेले होते. तेथे त्यांनी पोप यांना व इतर धर्माधिकाऱ्यांना दूरदर्शकातून आकाशाचे स्वरूप दाखवले होते. त्यांना लिन्सी अकॅडमीचे सभासदत्व देण्यात आले होते. त्यांचे डिस्कर्सो इंटर्नो अलाय कॉसेस ही स्टॅनिओ इन्सुलिक्वा हे पुस्तक 1612 साली प्रसिद्ध झाले. त्यामध्ये तरंगणाऱ्या पदार्थासंबंधीचे विवेचन आहे. ताऱ्यांना दृकच्युती म्हणजेच निरीक्षणाच्या स्थानात बदल झाल्यास पार्श्वभूमीच्या सापेक्ष स्थानात होणारा भासमान बदल असावी आणि शनीच्या कक्षेबाहेरही ग्रह असावेत या कल्पनाही त्यांना सुचल्या होत्या. त्यांचे सॅगिटोर हे त्यांचे पुस्तक 1623 साली प्रसिद्ध झाले. 1624 साली त्यांनी धूमकेतूच्या भ्रमणाविषयीचा शोध लावला. त्यांचे महत्त्वाचे पुस्तक टेलेमायको कॉपर्निको हे 1632 साली प्रसिद्ध झाले. त्यामध्ये टॉलेमी व कोपर्निकस यांच्या पद्धतीची संवाद रूपाने माहिती दिलेली आहे. त्याचे इंग्रजी भाषांतर 1661 व 1953 साली प्रसिद्ध झाले. प्रथम या पुस्तकाचे चांगले स्वागत झाले. मात्र पुस्तकात कोपर्निकस यांची सूर्यकेंद्रीय विश्वाची म्हणजेच सूर्य विश्वाच्या केंद्राशी असल्याचे गृहीत धरणारी कल्पनाच योग्य असल्याचे सुचविले असल्याने धर्मसत्ता व परंपरावादी विद्वान यांचा राग त्यांनी ओढवून घेतला. म्हणून रोम येथे धार्मिक न्यायालयात त्यांच्यावर खटला चालून सूर्याभोवती पृथ्वी व ग्रह फिरत असतात ही कल्पना गुडघे टेकून शपथेवर मागे घेण्यास त्यांना भाग पाडण्यात आले. त्यांनी शिक्षाही झाली होती. मात्र नंतर ती कमी करून त्यांना आपल्या ऑस्ट्री येथील घरी स्थानबद्ध करण्यात आले. यामुळे 1633 नंतर शेवटपर्यंत त्यांना एकांतवासात राहावे लागले. सृष्टीतील चमत्कारांचा निरीक्षणाद्वारे तर्कशुद्ध अर्थ लावण्याचे त्यांचे कार्य मात्र चालूच राहिले. सध्या त्यांच्या घराच्या ठिकाणी खगोल भौतिकीची एक महत्त्वाची वेधशाळा आहे. त्यांनी 1636 साली यामिकीच्या म्हणजेच प्रेरणांची वस्तूवर होणारी क्रिया व त्यामुळे निर्माण होणारी गती यांचा अभ्यास करणाऱ्या शास्त्राच्या नियमासंबंधीचे एक पुस्तक लिहिले. 1637 साली त्यांनी चांद्रदोलना म्हणजेच चंद्राची भासमान आंदोलने शोधून काढली. त्याच वर्षी ते अंध झाले. त्यांना शेवटी बहिरेपणाही आला होता. तरीही टोरिचेल्ली व व्हिव्हियानी या शिष्यांना ते वैज्ञानिक प्रमेये व तत्त्वे शिकवीत असत. त्यांचे शेवटचे कार्य म्हणजे यामिनी व गती यांच्यावरचा व्याप्तिलेख हा होय. विद्यार्थी मित्रांनो, 1604 साली त्याला अवकाशात एक नवीन उज्ज्वल तारा दिसला. 1609 साली त्याने कुठल्याशा उपकरणाविषयी एक दंतकथेऐवजी अफवा ऐकली होती. कुणीतरी नळकांड्यात भिंग बसवून ते उपकरण बनवले होत. त्यातून दूरवरच्या बोटी खूप स्पष्टपणे दिसत. या दुर्बिणीविषयीच्या अनेक कथा प्रसिद्ध आहेत. गॅलिलिओला वाटले की याच दुर्बिणीतून आपण समुद्रावरच्या बोटीऐवजी जर आकाशातले ग्रहतारे न्याहाळले तर, आणि गॅलिलिओने ते दुर्बीण आकाशाकडे फक्त वळवली आणि सर्व विज्ञानाचा, खगोलशास्त्राचा इतिहास बदलला. या दुर्बिणीतून त्याने चंद्रावरचे डोंगर आणि ज्वालामुखी बघितले. 1610 साली गुरुचे निरीक्षण करून त्याभोवती फिरणारे चंद्र शोधून काढले. शुक्र तारा आणि त्याच्या कला यांचाही अभ्यास केला. या सगळ्या शोधांवर मग त्याने दी स्टोरी मॅसेंजर हे पुस्तकही लिहिले. गुरुभोवतीचे चंद्र बघून चंद्र हे काही फक्त पृथ्वीलाच नाही, त्यामुळे पृथ्वी ही काही या विश्वात केंद्रस्थानी मानण्याचे कारण नाही आणि कोपर्निकसचे म्हणणे बरोबर असले पाहिजे असे त्यांचे ठाम मत झाले. या पुस्तकामुळे गॅलिलिओ चक्क रातोरात हिरो बनले. पण दुर्बिणीतून दिसणाऱ्या चंद्रावरचे पर्वत, डाग आणि इतरही गोष्टी या खऱ्या नसून दिशाभूल करणाऱ्या आहेत असे चर्च म्हणायला लागले व गॅलिलिओ विरुद्ध खटला चालू झाला. ॲरिस्टॉटलच्या सिद्धांतानंतर विरुद्ध अशा अनेक गोष्टी गॅलिलिओ दुर्बिणीतून पाहू लागल्यामुळे तो काही जरी जादूटोणा करून लोकांना भुलवतो असा समज निर्माण झाला. त्यांच्या शोधामुळे ॲरिस्टॉटलच्या समर्थकात खळबळ माजली. आपल्या सिद्धांतावर गॅलिलिओने लिहिलेल्या पुस्तकावर पोपने बंदी घालून त्याला चौकशी समितीसमोर खेचले. 6 महिन्याच्या खटल्यानंतर 22 जून 1633 रोजी जवळपास अंधत्व आलेल्या गॅलिलिओने पुन्हा हार मानली. विद्यार्थी मित्रांनो, गॅलिलिओ हा पहिला आधुनिक शास्त्रज्ञ म्हणता येईल. त्याविषयी ब्रख्तने एक सुंदर कविता लिहिली. गॅलिलिओच्या हाताचे बोट हे इटलीच्या एका संग्रहालयात जपून ठेवले आहेत. ॲटकिन्स नावाच्या सुप्रसिद्ध ब्रिटिश लेखकाने गॅलिलिओज फिंगर नावाचे विज्ञानावर एक सुरेख पुस्तकही लिहिले आहे. विद्यार्थी मित्रांनो, इप्पर सी मुहूज ही गॅलिलिओने वापरलेली एक म्हण आहे असे मानले जाते. पृथ्वी सूर्याभोवती फिरत नसून सूर्यच पृथ्वीभोवती फिरतो आणि तू केलेल्या विधानाबद्दल तू माफी माग असे कोर्टाने सांगितल्यानंतर आणि गॅलिलिओला स्थानबद्धतेचे आदेश दिल्यानंतर त्यांनी कोर्टाबाहेर मातीत हे शब्द कोरल्याचे मानले जाते. इप्पर सिमहुज तरीही तीच फिरते असे त्याचे इटालियन मधले शब्द होते असे मानले जाते. स्टीफन हॉकिंगच्या मते काही इतिहासकारांचा असा विश्वास आहे की ही घटना कदाचित गॅलिलिओच्या स्थानबद्धतेतून आर्कबिशप ॲस्कॅनियो पिक्कोमेनिया यांच्या देखरेखीखाली करण्यात आलेल्या फ्लोरेन्सच्या वरच्या टेकड्यामध्ये दुसऱ्या घरात स्थानांतरादरम्यान घडली असावी. हे दुसरे घर गॅलिलिओचे स्वतःचेच होते.
विद्यार्थी मित्रांनो, गॅलिलिओचा मृत्यू 8 जानेवारी 1642 साली ऑर्केट्री, टस्कनी, इटली येथे झाला. विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आज आपण व्यक्तिविशेष या सत्रांतर्गत एक खगोलशास्त्र, भौतिकशास्त्र आणि गणिती तज्ज्ञ यांच्या गॅलिलिओ यांच्याविषयी थोडक्यात माहिती जाणून घेतली. तर आता आपण इथेच थांबूया. तोपर्यंत तुम्ही ऐकत राहा radio Mpsc Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy. धन्यवाद.